तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला बोललोच होतो मी, आपण प्रदीप दादा जोगले यांना भेटणार आहोत आणि फायनली आपण इथे पोहोचलो आहोत मित्रांनो. त्यांची नेट प्रॅक्टिस चालू आहे तिकडे आणि प्रदीप दादांची आपण मुलाखत घेणार आहोत. प्रदीप दादा, काय तुम्हाला किती वर्ष झाली तरी या क्षेत्रात आहात क्रिकेटच्या?
आज जवळजवळ नाही म्हटलंच तरी दोन हजार बारा तेरा माझी टीम स्टार्ट झाली जय हनुमानची.
आम्ही तुम्हाला पाहतोच सगळीकडे खेळ खेळायला तुम्हाला बाहेर बाहेर आणि मोठ्या मोठ्या टीममध्ये तुम्ही टेनिस क्रिकेट खेळता चांगल्या प्रकारे. खूप अ, अभिमान वाटतो आणि तुम्ही ब्रुंबाड गावाचं नाव करता, खूप अभिमान वाटतो आम्हाला. अजून अ, बाकी तुम्ही कुठल्या कुठल्या संघातनं खेळलात आहे, म्हणजे एकदम मोठ्या संघातनं?
खूप मोठमोठे संघ आहेत आपल्या ताल- जिल्ह्यातले, रत्नागिरी जिल्ह्यातले, त्यातून सगळ्यातून खेळलोय.
रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफीला पण तुमचं नाव होतं.
हो, ह्या वर्षी असेल झाली तर.
बरं, आणि I S P एलचा पण फॉर्म तुम्ही भरला होतात आणि प्रॅक्टिससाठी तुम्ही देवरुखात गेला होतात तिकडे, तर प्रॅक्टिस तुमची कशी झाली तिकडची?
फर्स्ट ट्रायलला मी पास झालेलो, सेकंड ट्रायलला नाही पुढे सिलेक्शन झालं.
बरं, पण सेकंड ट्रायलला मुंबईमध्ये गेला होतात ना तुम्ही, असं समजलं आम्हाला.
हो, मुंबईला. हो, मुंबईला गेलो.
मुंबईमधली प्रॅक्टिस कशी झाली तुमची?
एकदम मस्त झाली होती प्रॅक्टिस वगैरे, जबरदस्त मजा आली खेळायला.
खरंच मित्रांनो, तुम्ही अं, तुमच्या सपोर्ट मुलं आज अं, प्रदीप जोगले म्हणजे आमचा दादा प्रदीप जोगले, त्यांना तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. I S P एलमध्ये त्याचं सिलेक्शन झालं नाही, त्याची मेहनत होती आणि आता पण तो मेहनतच करतोय मित्रांनो. नेट प्रॅक्टिस चालू आहे तिकडे मित्रांनो रोजच, त्याच्यामुळे तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो भावाला माझ्या, असंच अं, तो पुढे जाईल मित्रांनो नक्कीच.